महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे फक्त सभागृहातलं भाषण, मोर्चा किंवा कॅबिनेट मीटिंग एवढंच नाही. यात पडद्यामागं किती लेवलला गेम चालतो हे लोकांना समजायला वेळ लागतो. गेल्या 8-10 दिवसात एकाच खात्याभोवती एवढा राजकीय वावटं निर्माण झालं, सगळ्याच राजकीय वर्तुळात आता काय होणार हा एकच प्रश्न फिरत होता. महाराष्ट्राच्या राजकारणात नुकताच असाच एक थरार पाहायला मिळाला, जेव्हा krushimantri manikrao kokate यांचं खातं बदललं गेलं. हा बदल वरकरणी सोपा वाटत असला तरी त्यामागं अनेक नाट्यमय घटना घडल्या, ज्यात एका मंत्र्यांचा नकार आणि दुसऱ्या मंत्र्यांचा होकार निर्णायक ठरला. पडद्यामागे नेमकं काय झालंय हे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली ती पावसाळी अधिवेशनानंतर. 18 जुलैला विधानसभेत अधिवेशन सुरू असताना राज्याचे krushimantri manikrao kokate हे आपल्या मोबाईलवरती रमी गेम खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. राज्याच्या कृषी मंत्र्यांनी सभागृहात असं वर्तन करणं हे विरोधकांच्या हातात एक मोठं हत्यार मिळाल्यासारखं होतं. विरोधकांनी लगेचच कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी सुरू केली. त्यातच 20 जुलैला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी लातूरमध्ये छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केली. या दोन घटनांमुळे विरोधक अधिकच आक्रमक झाले आणि सरकारवर दबाव वाढू लागला. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे कोकाटेंच्या या कृतीने नाराज होते. त्यामुळे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावरील दबाव चांगलाच वाढला होता. अजितदादांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तातडीनं हालचाली सुरू केली. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अजितदादांची भेट घेऊन कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती. त्यावेळी अजितदादांनी त्यांना 29 जुलैपर्यंत निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात वेगवान घडामोडी सुरू होत्या. मंत्रिमंडळाच्या बैठकीला कोकाटे हजर होते. त्यांनी अजितदादांची भेट घेऊन आपल्या चुकीची कबुली दिली होती. या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी सगळ्या मंत्र्यांना सावध केलं. वादग्रस्त वक्तव्य टाळा आणि जबाबदारीनं वागा. यामुळे कोकाटेंच्या राजीनाम्याचा विषय तात्पुरता शांत झाला होता, पण पडद्यामागं वेगळंच राजकारण सुरू होतं. अजितदादांनी कोकाटेकडून कृषीमंत्रीपद काढून ते दुसऱ्या मंत्र्यांना देण्याचा निर्णय घेतला. सर्वात आधी कृषी मंत्रालय, मदत व पुनर्वसन खात्याचे मंत्री makrand patil मकरंदाबा यांना देण्याचा प्रस्ताव होता. अजितदादांनी मकरंद आबांना कृषीमंत्रीपदाची ऑफर दिली, पण आबांनी ती नम्रपणे नाकारली. त्यांनी अजितदादांना सांगितलं, दादा, मी आता मदत आणि पुनर्वसन खातं पूर्णपणे समजून घेतलंय, आता मला हेच खातं माझ्याकडे ठेवा. मकरंद आबांच्या या नकारामुळे अजितदादांना दुसऱ्या पर्यायाचा विचार करावा लागला. त्यानंतर अजितदादांनी नाराज असलेले dattatray bharne यांच्याकडे मोर्चा वळवला. भरणे यांना मिळालेल्या क्रीडा व युवक कल्याण खात्यामुळे ते आधीपासूनच नाराज होते. त्यामुळे त्यांना कृषी मंत्रिपद देण्याचा निर्णय घेतला गेला. भरणे मामांनी ही संधी लगेच स्वीकारली. हा निर्णय घेण्यासाठी अजितदादांनी तातडीनं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासोबत बैठक घेतली. त्यानंतर अजितदादा, मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यात ही चर्चा झाली. या बैठकीत कोकाटेंचा राजीनामा घेण्याऐवजी फक्त खातं बदलण्याचा निर्णय घेण्यात आला. अजितदादांनी फडणवीसांना सांगितलं, कृषी मंत्रालय भरणे मामांकडे सोपवण्याचं ठरले, मुख्यमंत्र्यांनी यावर लगेचच शिक्कामोर्तब केलं. या सगळ्या घडामोडीनंतर लगेचच राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे खातं बदलाची शिफारस करण्यात आली. त्यानुसार कृषी मंत्रालय dattatray bharne यांच्याकडे सोपवण्यात आलं, तर त्यांच्याकडील क्रीडा व युवक कल्याण खातं manikrao kokate यांच्याकडे देण्यात आलं. या निमित्तानं एक गोष्ट पुन्हा सिद्ध झाली, ती म्हणजे राजकारणात कधीही काही होऊ शकतं. एका मंत्र्यांच्या चुकीमुळं दुसरा मंत्री नाराज असला तरी त्याला मोठी संधी मिळू शकते. मकरंद आबांचा नकार आणि भरणे मामांच्या होकारानं हे सिद्ध केलं. dattatray bharne हे अजितदादांचे जुने विश्वासू आहेत. त्यांना अशा वेळी कृषी मंत्रालय मिळालंय जेव्हा त्यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू होत्या. यामुळे त्यांचं समाधान झालं आणि अजितदादांचं टीम मॅनेजमेंट स्किल पुन्हा एकदा दिसलं. राजकारणात फक्त लोकांसमोर जे दिसतं तेवढंच महत्त्वाचं नसतं, कधी कधी खरा खेळ हा पडद्यामागे होतो. मकरंद आबांचा नकार, भरणे मामांचा होकार आणि कोकाटेंचा राजीनामा टाळला, पण खातं गेलं. हा सगळा प्रसंग म्हणजे या सगळ्याचं ताजं उदाहरण आहे. तुम्हाला एकंदरीत या सगळ्याबद्दल काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.